सर्व महापुरुषांना पंचांग प्रणाम करते. सन्माननीय मंच, आदरणीय मंत्री साहेब व येथे जमलेले माझ्या बंधू भगिनींना मानाचा जय भीम. आज संविधान जागर यात्रा आज संभाजीनगर येथे येऊन ठेपली आणि तुमचा सगळ्यांचा उत्साह बघून आम्हालाही आता पुढच्या दिशेने अजून वाटचाल करायला प्रेरणा मिळते. वेळ कमी आहे, पावसाची भीती आहे, परंतु वातावरण मी वेदर चेक केलं आहे, अकराच्या आधी पाऊस पडणार नाही आहे. ते शिंतोडे भिजू द्या. मला जे सांगायचं आहे ते शिंतोडे फार वाईट आहेत हे मी सांगते. कमी बोलते, औपचारिक बोलत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या महिलांना जो समानतेचा अधिकार दिला, खरं तर मनु मनुला धुसकारून आपल्याला जगण्याचा अधिकार दिला. सर्व अधिकार देत असताना मंत्री साहेब वाईट वाटतं आज काय होतंय देशामध्ये, कुठे यशस्वी शिंदे कापली जाते. आज इथे काल परवा संभाजीनगरमध्ये पूजा पवार विहिरीत उडी मारून जीव देते. आत्ता मानकूरमध्ये घडलेली घटना आहे, चार पाच वाजता अकरा वर्षाच्या मुलीला उचलून नेलंय, बलात्कार करून पोत्यामध्ये तुकडे टाकलेत. हे सगळं किती दिवस चालणार? आपण आपापसात भांडतोय, संविधान बदलणार, संविधान बदलणार. संविधान बदलणारा कुणा बापाचा बाप जन्माला येणार नाही. हे माझ्या भीमाचं संविधान आहे. जो संविधान बदलाची भाषा करतो तो बाबासाहेब आंबेडकरांचा विरोधी आहे, हे तुम्हाला मान्य केलं पाहिजे. आजपर्यंत बाबासाहेबांच्या विचारांना जय भीम बोलायचं, संविधानाची भाषा करायची आणि एकीकडे आपल्या दलित समुदायाला वापरायचं आणि एकीकडे अलगदरित्या संविधानामध्ये दुरुस्त्या करत करत आपलं आरक्षण बंद करायचं. जे बोंबलना जे करणारे होते तेच बोंबलतायत आणि जे कोणी वाचवतंय त्याच्या विरोधात आपल्याला गैरसमज निर्माण होतोय. एकच लक्षात ठेवा, आज बदलापूरमध्ये काल परवा जी घटना घडली साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवर आणि त्याविषयी मुंबई महाराष्ट्रामध्ये बंद पुकारला. बंद पुकारलाच पाहिजे. आरोपी हा आरोपी असतो आणि मरणारी ही स्त्री आहे. ती चिमुरडी दोन वर्षाची असू दे, नाही तर सत्तर वर्षाची माझी आई असू दे, नाही तर माझी भगिनी असू दे, एक स्त्री जातीचा हा मोठा अपमान आहे. आणि हा अपमान मोगलाई मोगलाई सुरू झाली का पुन्हा भारत देशामध्ये? काय होतंय हे? जेव्हा जेव्हा आरोपी मुस्लिम धर्माचा असतो तेव्हा कुठे जातात माझे बौद्ध बांधव? का नाही आंदोलन करत? अरे मरणारी आपली यशस्वी शिंदे बौद्ध होती ना, पूनम क्षीरसागर मातंग होती ना, कुठे जातात तुम्ही तेव्हा? आमच्या आया बहिणी, आमच्या इज्जती तुमच्या इज्जती नाही का? कुणीतरी भडकवतं आणि तुम्ही आरोपीची जात बघून तुम्ही आंदोलन करताय. निषेध आहे त्या बौद्ध बांधवांचा जे आज आरोपीची जात बघून आंदोलन करतात. अरे स्त्रीच वर अन्याय होतो म्हणून रोज.
आंदोलन करायला पाहिजे आपल्याला. आणि हे आंदोलन कुठेतरी थांबलं पाहिजे. मोगलाई नाही आली, मुघल राज्यात होता, बायकांना उचलून घेऊन जाऊन वापरत होते. पुन्हा आलंय का ते? पुन्हा ते युग आलंय का? आपल्याला आपापसात जाती तेढ्यामध्ये भांडायला लावतायत. आपण भांडतोय, भारतातील सगळे एकमेकांशी भांडतोय. आपला अर्धा बौद्ध समाज ईसाई धर्म स्वीकारतोय, अर्धा बौद्ध समाज इस्लाम धर्माकडे चाललाय. आणि जर जे कोणी त्यांच्या धर्मामध्ये जाऊन इस्लाम धर्म स्वीकारत नाही तर त्यांचा लव जिहाद केला जातोय. याविषयी बोलणार नाही आहात का? तुमचं रक्त पेटून उठत नाही का याविषयी? का हिरवा आणि निळा एक झालाय आणि आमच्या भीमाच्या वाघिणींना तुम्ही त्यांना भक्षक म्हणून देताय? हा बांधवांना माझा प्रश्न आहे. बलात्कार करून खून करणारा, आमच्या मुलींचे तुकडे तुकडे करून गोण्यांमध्ये, फ्रीजमध्ये, पेटींमध्ये फेकणारा आरोपीला फाशी झाली पाहिजे. माझं ह्या मंचकावरून सरकारला आव्हान आहे, आरोपीला पोचता कामा नाही, आरोपीला कुठची जात नाही, तो नराधम आहे. एस I T नेमा, आरोपीला वर्षाच्या आत फासावर लटकवा, तर हा भारत देश वाचेल आणि भगिनी वाचतील. यावरही जागर समिती काम करणार आहे. बांधवांनो, कोणी म्हटलंय निळे फेटे लावून आमच्या समाजाला भाजपाचे लोक जागर करायला चाललेत. अरे नाही, आमच्या समाजाची माती फिरकावून आमच्या संविधानावर बोट ठेवून काही हलकट लोक राजकारण करतात, ते राजकारण थांबवण्यासाठी ही जागर समिती आली आहे. इतकंच बोलते. आणि सगळ्यांनी हा जिगर तयार ठेवा, आरोपीला आपल्याला फासावर लटकवण्याचा सगळ्यांना एक मुखाने आंदोलन केलं पाहिजे. मुस्लिम असला की गप्प बसतात आपली लोक, इतर असला की आंदोलन करतात. नाही, मरणारी, जळणारी, कापणारी, तुटणारी स्त्री आहे, आपली भगिनी आहे, हिच्यासाठी एकच मुखाने सारखा न्याय झाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना मी विनंती करीन, यासाठी जर तुम्हाला संविधानात, आरक्षणात काही, संविधानामध्ये काही तरतूद दुरुस्ती करावी लागली तर करा, पण आरोप्याला लवकरात लवकर फाशी द्या. इतकंच बोलते. जय भीम, जय संविधान.